राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण येथे कार्यरत असलेले उमाकांत मिटकर यांनी स्वतःच्या वाढदिवशी येथील मरियाई समाजातील वडिलांचे छत्र हरवलेल्या राधिका, धर्मराज आणि माला या तीन मुलांचे शैक्षणिक पालकत्व घेतले. वाढदिवस म्हटले की हार, तुरे, भला मोठा बॅनर, केक अशी प्रथा समाजामध्ये आहे. परंतु मिटकर कुटुंबातील प्रत्येक सदस्य यापासून अलिप्त राहून कोणताही वायफळ खर्च न करता सामाजिक आणि धार्मिक कार्यात मदत करून वाढदिवस साजरा करतात. उमाकांत मिटकर हे अनेक सामाजिक कार्यात अग्रेसर असून सध्या ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थापन झालेल्या राज्य पोलीस प्राधिकरणावर काम करतात. पण ते नेहमीच जुने ते सोने याप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम केलेली जाणीव विसरत नाहीत. नळदुर्ग येथील बस स्टँडच्या पाठीमागे गेल्या अनेक वर्षांपासून मरियाई समाजाची वस्ती आहे. विकासापासून कोसो दूर असलेल्या या वस्तीत व समाजात सुधारणांची आवश्यकता आहे, ही गरज ओळखून मिटकर यांनी उपक्रम केला. कचरा डेपोत कचरा उचलत असताना या तिन्ही मुलांना गाडीत घालून चप्पल, कपडे, शैक्षणिक साहित्य, खेळणी, खाऊ दिला. इतकेच नव्हे तर कटिंगच्या दुकानात नेऊन त्यांची स्वच्छताही केली. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल मिटकर यांचे कौतुक होत आहे.